बाय बाय चुकला तुम्ही.
आईच्या पाया पड.
काय ग म्हणे? काय झालंय ग?
सारखी नेत्या.
ओल्या झाडाला हात लावू नको. ओल्या झाडाचा बोला देवा.
अरे तुझ्या लवकर फळ.
हा? ए, फळ घ्या चिपलीचा. लवकर फळ म्हणते बाई.
अरे फळ म्हणलं रे फळ.
कुणी काय कुणी काय?
फळान रे फळान फळ.
ए, दे दे लिंबू दे केला काय? नाही नाही, तुझ्याकडे आई फिरले तुझी. हा देवा
काय बघायचं रे?
माझं वय
लग्न तुझं नाही बघत मी.
लग्न होत नाही तुझं, हो देवा.
कुणाचा
हा सुशांत लग्न होणार.
लगीन होईना?
हा, खरंच वा?
अरे पोरग इथं आणलंय, लगीन कसं होईना?
हा? कशा आहे घालावे?
खोटं बोलू नको रे, देवाला चार डोळा असतात.
कुठं पाठीमागे दोन आहेत का?
काय बघायचं आहे?
हा? लग्न होणार. ए बाय, लग्नाचा सोहळा.
लगीन बाय न हो, मी देव आहे रे सुशिया.
आ देवा देवा सध्या आसरा. आहो आहो, सात जणी सवासनी.
ए, अरे देव कुठला विचार की.
देवी वेगळा आहे काय?
काय बघायचं आहे का?
Bye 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 bye.
Bye न मग देव आहे रे सुशिया.
देवा देवा कोण लावू का बाय?
कोड लावा कोड.
काय काय बाय म्हणला बघ अजून.
हो का ते माझ्या देवाला कळतंय, देवाला कळतंय लागा.
मम्मा मामा ह्याला शिकवा जरा.
आयला देवाला नावाचं कशी पाठायची रे?
सुचा
अरे देवायला का दिव्या दिव्या.
दिवे येतन मत्तन कत्तन
अरे वा, म्हणजे काय नाही म्हणताय?
मोहळच नाही म्हणते रे.
येत ना.
दुसरं लावा, दुसरं लावा.
येतन मत्तन कत्तन कळमांच नाही म्हण.
बाय गडबडचं नाही म्हणते का? इथं कशाला आई घालायला असला धंदा केल्यावर येतोय वय इथं.
येतन मत्तन कत्तन
खाली पड की.
वैरागच फुललं म्हणतंय रे.
गणपती यायचं.
देवाची चेष्टा करू नको रे सुश्या.
अहो देवा, तुमचा काय मी मेहुणा आहे काय?
का चेष्टा करतो रे?
अहो देवा, काय मी तुमचा नवरा आहे काय?
नवरा असल्यावर देवरस पण बघत नसते ती रे सुश्या.
नवऱ्याचं दिसत नाही का?
तुला कवा कळायचं? दावी त्या ड्युटीवाल्याला. तुला दिसत नाही का?
हो
तुझं देवरस पण बघायचं आहे.
हो.
तुला उतारा सांगते.
काय का?
7 बाजरीच्या भाकरी, 7 बाजरीच्या भाकरी,
हा?
लिहून घ्या, लिहून घ्या.
बर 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 बर.
4 ज्वारीच्या भाकरी, 7 चपात्या, 5 रोट्या, अर्धा किलो बोकडाचं मटण, 1 किलो चिकन, 1 किलो मासा, आयर मासा, आयर मासा, तेवढं सगळं
हा. बर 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 बर. अरे बाप रे. हा. आहेर मासा. पापलेट चालत नाही का? पापलेट चालत नाही. बर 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 बर.
ते तसंच गिळतंय.
काटणार अडकत त्याला.
एक कांदा मोठा एवढा, लिंबू एवढी बाटली,
अरे बाप रे. हा हा. दारूचे. मग कशाची दिसलं रे?
बिसलेरी रे.
पाणी पाणी.
एवढं सगळं गोळा करायचं, दवाखान्याच्या मागच्या साईडला बघ पोत हातरायचं.
हा हा. आणि केस का
ए पुढचं बोलू नको रे.
मला वारकरी द्यायला देतोय हो देवा.
एक पोत हातरायचं, तिथं सगळं ठेवायचं.
बर. हा हा.
मंगळवारी संध्याकाळी बघ.
आणि देव येऊन खातोय का?
अरे मंगळवारी जागरण नाही आम्हाला रे.
बर बर. आणि मग देवा, हे सगळं जर तिथं ठेवलं तर तुम्ही खाणार का?
अरे तू माग म्हणून बघायचं नाही रे सुश्या.
बर बर बर. मी बघायचंच नाही का?
मग तुझं लगीन होतंय.
असं आहे का? मग अजून 2-3 किलो भाकरी आणतो.
किलो नसते त्या, 2-3 जास्त वाढाव.
असं आहे का?
तिथं येऊन ते बघते ते भूत काय करायचे.
होय. आणि एवढं सगळं ना ना.
इथं भूत नाही, मल्हारी वाघे मी.
अरे वा वा वा. बोल यायचं.
ए सुश्या, घोडा उडवू कर.
हो. कुणावर? कुणावर? देवा, मला नको. आयला बाळे हाय म्हणा, मी हाय म्हणा, मी जातो परत घेऊन. लगेच बोलू दे.
नवरा नाही म्हणा लागली की
अरे थांब, नीट विचारू दे बाबा, मुख्याचा भरोसा नसतो या. गप. हा
आ, आ, आ,
हा?
ह्याच्या बिगर एकट्यात राहते म्हणाव ही.
एकटेच राहते. माझ्या घरी काय झोपाच राहते ती बरं. थांब की जरा, थांब जरा.
कालच फोन आलता मला.
आहे का? आता बोलू का?
बोल बोल.
आ,
लग्न झालं नाही म्हणते.
ए, मग मी हाय म्हणा बिगरला.
मी आहे म्हणा.
काय?
ही दोन नंबरचा नवरा आहे म्हणती.
दोन नंबरचा मग आधी किती म्हणजे भाव आहे. अरे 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 अरे, भाव आहे म्हणते तुला.
कोण?
उद्यापासून तुम्हाला भाऊजी म्हण.
अरे तिच्या माग कोण आहे बघ बाई.
तुला भाव म्हणते.
ही काय म्हणाले माग खाजवायला लागले या.
खाजवायला तर बरंच घेऊन खाजवतो का?
आ आ आ
हा, ऐका येतय.
हिला
आ
हा, फक्त बोला येत नाही.
आईला कानपूरला चांगले काय गेला का?
काय? हा
गुपी मारताव काय गुपी?
नाही, तुला म्हणल्यावर भाव आहे म्हणते, माझं विचारतो.
मोठा भाऊ आहे म्हणती तुला आता.
नाही नाही नाही, असं केलं नाही.
असं म्हणजे मोठा भाऊ झाला
असं म्हणजे मोठा भाऊ झाला.
आणि असं म्हणजे बारका.
अरे असं कशा का मुळ करते माहितीये का?
हा
तिला अंगात आणायची सवय आहे. थांब, माझ्या टायमाला हात तसं करते. अ, अ.
नवरा कुठे गेला म्हणावं हिला विचार.
अ, अ, थांब जरा.
आईला बाईनं लाजाळूचं पान फिन खाल्लं होतं का?
थांब थांब, माझ्यावर दिसतंय जरा, थांब जरा.
तुझ्यावर दिसतंय.
हं.
आ
हं?
सुशेव, तुझ्या घरात राशन पाणी वाढलं हे करून
मी पंढरपूरला चाललोय.
आमच्या आईनं मला 2.5 मीटर कपडा घेऊन दिला भगवा.
विचार बरं आईला.
तिकडे जा म्हणून राहिली, मग जा म्हणून सांगितलं या.
आ
आणलं आहे की हे आई घाला ऊस तोडीतला बाजार दिसतोय.
नवरा नवरा हा
नवरा नाही.
आव, मला कळत नाही.
फका फका फका.
काय झालं, काय झालं?
आ
हा.
आ उ फका फका फका.
हा. ए, बाय काय म्हणते माहिती का?
हा
आ, बघा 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 बघा.
आ उ फका फका फका.
हा, तिकडे तोंड करतो. ऐके, अरे हिचा नवरा.
ए सुश्या,
अरे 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 अरे. ए बाय, तुला सांगतोय कोणी का जम्परचा हात काढ.
गावाच्या गावा लावले टिंगर. आ
सुशा, लोक चष्मा डोळ्याला लावते, तू इथं लावतोस काय?
खिशात ठेवला होता बाबा.
आमच्या नवऱ्याने ट्रेन मध्ये बसवून मला सांगितलं होतं कुणा संग बोलायचं नाही. अशी चाबरी माणसं असतात हे यासारखी.
आणि नवऱ्याने फगा फगा म्हणायला सांगितलं काय?
रेल्वेत आले मी. तुम्हाला कसं कू मला म्हणायचं नाही.
म्हणजे नवरा तुमचा रेल्वेत गेलाय काय?
कामाला आहे, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर.
हा?
हो.
अरे मग मागा सांगायचं नाही.
का हो?
अरे इतक्या वाटून मी राव लग्नासाठी वय म्हणतोय आणि तुम्ही आता सांगायला लागलाय ना. नवरा आहे म्हणून.
ऐकलं नाही का मागाशी काय सांगत होती ती?
तो नीट आहे का लागा ती? मी एक नवरा म्हणल्यावर बाई होय म्हणेल.
नवरा असल्यावर चार लेकरं असते ती का नसल्यावर?
मला वाटला ऊस तोडीतला बाजार आहे काय.
ए,
बर.
काय म्हणला तुम्ही?
हो.
काय म्हणला?
बाई मी काय म्हणत नाही, तीच म्हणतोय या.
बाई मी नवा. मग आता कुठं चाललं होतं? काय वयाच आहे बायको काय?
लांब चाल.
ए.
बाईला विचारा गाणं फेणी घेते का बघा.
थांबा 2 मिनिटं.
काय?
बाईला एक काम कर, तुझं काय सांगू नको आता, फक्त माझं सांग.
कसं करू? नाही नाही नाही, सांगतो.
बाईला म्हणावले मोठा माणूस आहे, हागाय जर चालला हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
लय मोठा माणूस संडासला जर चालला आणि पंख्यावर असते ना सगळ्या गावात गरा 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 कळमटला सगळ्या पंख्यावर बसून हसतंय मग.
कळ म्हणला.
अरे मोठा माणूस आहे म्हणून सांग, बाईला सांग.
असला मोठा माणूस असतोय का? बाय बाय,
अक्षय, अक्षय चहा घे.
गजऱ्यात केस घालायली.
हे जर माणूस जर गावात न चालला
चालला.
ए इकडे.
तर बाया माणसं, बाया
ए
अक्षय.
माणसं
हा, हा.
हो घ्या.
अहो धडा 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 दरवाजा लावतात.
काय लावता?
ए थांब अक्षय, अक्षय थांब, आधी घ्यायचं.
सांगू ते गेला का त्याला संडासची डबडी चोरायचा नाद आहे.
हो का?
मग काय
लगा वजन वाढवून सांग म्हणलं बाईला.
ए अक्षय, चहा घेऊन ये.
सांगतो तू का बस.
काय काय?
बाय तुझं सांगतो गप.